महाशिवरात्री म्हटली म्हणजे अगदी घरामध्ये लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांचे उपवास हे असतातच आणि आपण त्यानिमित्त काही वेगवेगळे पदार्थ हे बनवत असतो. तर त्यातलाच हा भुईमुगाचा पदार्थ म्हणजेच उकडलेल्या भुईमुगाच्या शेंगा. तर चला वेळ न घालवता आपण आज रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा मी bhuimugachya shenga या घेतल्या, तर या कोरड्या शेंगा आहेत. तर या मी आता यांना आपण अशा प्रकारे टिचवून घ्यायचं आहे, म्हणजे अशा प्रकारे शेंगा आपल्याला अगदी थोड्या थोड्या अशा फोडून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर यामध्ये पाणी घालून आपल्याला या शेंगा स्वच्छ अशा धुवून घ्यायच्या आहेत. म्हणजे शेंगांना कुठे माती असेल काही असेल तर ते सर्व निघून जातं. तर अशा प्रकारे आपल्याला शेंगा छान चोळून चोळून व्यवस्थित अशा धुवून घ्यायच्या आहेत. तर शेंगा आपल्याला 2 वेळेस पाण्याने छान अशा स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता यामध्ये बघा पाणी आपलं हे कसं झालं आहे. तर आपण आता हे काढून घेऊ आणि पुन्हा एकदा एक वेळेस पाण्याने या धुवून घेऊ. त्यानंतर बघा मी शेंगा या स्वच्छ धुवून घेतल्या आणि यामध्ये अजून स्वच्छ पाणी हे घातलंय. तर या पाण्यामध्ये आपण या शेंगा 2 तासासाठी भिजवून ठेवणार आहोत. म्हणजे आपल्या शेंगा छान भिजतील, दाणेही छान नरम होतील, म्हणजे आपल्या नंतर आपल्याला शेंगा शिजवायला सोपे जाईल. तर अशा प्रकारे आपल्याला शेंगा या 2 तासासाठी आता भिजत ठेवायच्या आहेत. तुम्ही या शेंगा रात्रभर सुद्धा भिजत ठेवू शकता. त्यानंतर बघा आता 2 तासांनी बघतोय आपण शेंगा आपल्या छान भिजल्या आहेत. तुम्ही बघू शकताय यातला दाणाही आपला मस्त असा नरम झाला आहे. तर आता मी यातलं सर्व पाणी हे काढून घेतलंय आणि एक कुकर घेतला आहे. तर इथे मोठा कुकर आपल्याला घ्यायचा आहे. तर इथे मी 5 लिटरचा कुकर घेतला आहे. त्यामध्ये आपल्याला या शेंगा आता घालायच्या आहेत आणि यामध्ये वरतून आपल्याला स्वच्छ पाणी घालायचं आहे आणि यामध्ये मीठ घालून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ घातल्यामुळे काय होते ना, शेंगदाण्यांना मस्त अशी आपली ही चव येते. त्यासाठी यामध्ये आपल्याला मीठ हे घालायचं आहे. तर हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपल्याला कुकरचं झाकण हे बंद करायचं आहे आणि गॅसवर ठेवून याच्या 3 शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. त्यानंतर बघा आपल्या 3 शिट्ट्या या झाल्यात. त्यानंतर मी कुकर हा थंड करून घेतला, म्हणजे पूर्ण वाफ ही काढून घेतली आहे. त्यानंतर आपण बघतोय आता, तर बघा आपल्या शेंगा मस्त अशा शिजल्या आहेत. तर आपण आता या चेक करून बघूया. तर आधी व्यवस्थित आपल्याला ह्या पुन्हा एकत्र करून घ्यायच्या आहे, म्हणजे मिक्स करून घ्यायच्या आहे.
आणि आता आपण बघूया, तर बघा आपला दाणा हा मस्त असा शिजला आहे. तर अगदी आपल्याला जास्तही शिजवायचं नाही आहे. जर घरामध्ये आपल्या जास्त वयस्कर व्यक्ती असतील तर त्यांच्यासाठी तुम्ही अजून 1 ते 2 शिट्टी जास्तीची काढू शकताय. तर अशा प्रकारे आपल्याला शेंगा या मस्त अशा शिजवून घ्यायचे. त्यानंतर तुमच्याकडे अशा प्रकारची टोपली असेल किंवा तुम्ही चाळणीवरही या शेंगा निथळत ठेवू शकता, म्हणजे यातील जे काही एक्स्ट्राचे पाणी असेल ते पूर्णपणे निघून जाईल. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही अजून पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा आजची रेसिपी ही कशी झाली आहे. तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.